पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांमध्ये प्रचंड लोकप्रिय ठरली. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा केले जातात. मात्र अलीकडे काही विरोधकांनी ही योजना लवकरच बंद होणार असल्याचा दावा केला होता, ज्यामुळे अनेक लाभार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेते छगन भुजबळ यांनी स्पष्टीकरण देत एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत मोठी माहिती दिली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात अक्षय तृतीयेला जमा होईल, अशी माहिती छगन भुजबळ यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत छगन भुजबळ म्हणाले, शासनाचे पैसे आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थी महिलांना मिळणारच आहेत. सरकार इतरही योजना राबवत आहेत. या योजनेचे पैसेही लाभार्थी जनतेच्या खात्यात जमा होतात. लाभार्थ्यांच्या खात्यात योजनेचे पैसे मिळण्यास कधीकधी उशीर होतो, पण योजनाच बंद होईल असे काहीही नसते. आपली कमाई ठरलेली असते. जर रोजच्या खर्चातून एखादा मोठा खर्च झाला तर इतर नेहमीच्या खर्चात ओढाताण होते. हे सर्वसामान्य जनतेला देखील ठाऊक आहे. पण सरकारचे पैसे मिळणारच, कुठेही जाणार नाहीत. ते लाभार्थी जनतेच्या खात्यात जमा होतील, असे छगन भुजबळ म्हणालेत. तसेच एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेला मिळेल असं देखील सांगण्यात आले. तर लवकरच हा हप्ता खात्यामध्ये जमा होईल असंही छगन भुजबळ म्हणालेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.